बाई, हे काय प्रकार! आणि तिचा एक नवीन पण होता, अरे बाप! <laughs> तर ते होता मस्त आणि खूप मिस करतो रे निक्की मी तुला, <laughs> पण ट्रॉफी घेऊन ये असं.
घरामध्ये एक सीन झाला जो अख्खा जगभर पसरलाय, ते म्हणजे आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली आणि तू तिथेच होता.
हम्म, हम्म.
म्हणजे तुला नाही वाटलं का किंवा आर्याला किंवा निक्की म्हणजे त्या दोघींच्या मध्ये पडावं किंवा काय नेमकं काय झालं? कारण एक तासाचा भाग आम्हाला दाखवतात, तुम्ही 24 तास तिथे असता.
हो हो.
तर मग काय सांगशील नेमकं काय झालं होतं ते? कारण बाहेर दोघींचीही चर्चा होते, अरबाजमध्ये पडला नाही त्याचीही चर्चा होते, तर तू प्रेक्षकांना काय सांगशील नेमकं थोडक्यात?
तिथे काय झालं होतं, एक टास्क आम्हाला दिला होता, तर आर्याने काय केलं होतं, वॉशरूमचा डोर बंद केला होता. तर ते मी वॉशरूमचा डोर उघडून निक्कीला आतमध्ये पाठवला. निक्की मला म्हटली उघडून दे, मी आतमध्ये पाठवलं आणि निक्की त्याला पुश करत होती पाठीमागे आणि ती जात नव्हती, तर कारण ती हेवी आहे निक्कीपेक्षा, तर ताकद आहे त्याच्यामध्ये, तर ती जात नव्हती. निक्की तिला कंटिन्यू पुश करत होती आणि ती निक्कीला पुश करत होती. आणि पुश करता करता निक्कीचा हात असा त्याचं इकडून असं लागून गेला. तर ती म्हटली तू मला मारली आणि मी तुला मारणार असा बोलून, आणि मी दूर होतो उभा, म्हणजे इतकं पण जवळ नव्हतं, मी फक्त दूर होतो. आणि ती मला म्हटली मारणार. धक्काबुक्की तर गेममध्ये होतच, तुम्ही बघितलंय. तर मला वाटलं नॉर्मल धक्काबुक्की होते आणि ती बोलते की मारणार, पण असं बोलून मारलं तर कोणी नाही मारत, मारणार फक्त इतकं बोलू शकतो. ती बोलली मी तुला मारणार, खरंच मारली तिने डायरेक्ट चापटी पाट करके. त्याच्यानंतर निक्कीने पण हात उचललाच होता, मी जोरात ओरडलो निक्की नाही म्हणून, निक्कीने असा हात केला, इथपर्यंत आला होता निक्कीचा हात, पण असा गेला आणि इथपर्यंत मी म्हणालो निक्की नाही, तो निक्की असं थांबली की बाबा नाही.
थांबवलं.
त्याच्यानंतर मी ते सांगितलं मला, कारण डोर थोडा बंद होता, तर मला वाटत होतं की निक्कीने मारली का नाही मारली. मी बिग बॉसला हेच म्हटलं, बिग बॉस जर दोघांनी एकमेकांना मारलं आहे तर दोघांना काढा बाहेर, कारण तो एक गेम आहे आणि मी गेम पण बघतोय, ठीक आहे पर्सनल पण आहे काय गोष्ट, पण गेम पण बघावं लागतंय.
हो, नक्कीच. गेम आहे. हां.
तर म्हटलं दोघांनी जर मारलं असतं तर दोघांना काढा बिग बॉस बाहेर. पण ते झालं आणि ती बाहेर आली. पण तिच्यासाठी खूप वाईट झाला आर्यासाठी, की चांगली होती ती, पण असं मारून बाहेर आलं म्हणजे खूप वाईट वाटतंय.
आर्याला टॉप 5 मध्ये किंवा टॉप 3 मध्ये तू बघत होता का?
नाही, कारण गेम आतमध्ये जसं मी बघितलं, बाहेर येऊन मला वाटलं लोकांनी खूप प्रेम दिलं त्याला, पण तिचा गेम इतका स्ट्रॉंग नव्हता. तुम्ही बघितलं असणार गेम, तिने गेम उलटेच केलेले सगळे, सरळ गेमाला उलटं केलं आहे त्याने. बरं इतका होता, पण मुलगी चांगली होती.
वैभव आणि तू एकत्र आतमध्ये गेला, दोघांची मैत्री खूप चांगली होती, पण कुठेतरी ही मैत्री निक्कीमुळे बदलली का? किंवा बाहेर आल्यानंतर तुला वैभवला भेटायला आवडेल का?
हां, नक्की मला खूप आवडेल त्याला भेटायला. आणि ती माझी एक फ्रेंडशिप वेगळी आहे वैभवसोबत. आणि मला लोकांनी सांगितलं पण वैभवने तुझ्यासाठी काही वाईट बोलला आहे, काहीतरी बोलला आहे वैभव, तर तो गेमचा एक भाग आहे, त्याला माहीत नाही. जेव्हा तो तो माझ्यासोबत बसून क्लिअर करणार तर होणार आणि मी एक्सेप्ट पण करणार, कारण माझा मन तसं नाही. गेम होता, गेममध्ये जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे. पण वैभव आणि मी असं नाही झालं की निक्कीमुळे मी तुटलो या जे काही होतं, पण जसं आम्ही एकमेकांसोबत दूर असे झाले होते, ते आयरिनासोबत खूप चांगली त्याची बॉन्डिंग झाली होती.
आणि माझा निक्कीसोबत खूप चांगला झाला होता, पण ॲरिना अनफॉर्च्युनेटली बाहेर गेली. त्याच्यानंतर निक्कीसोबत मी तिकडे खूप जास्त क्लोज झालो होतो, म्हणून मी त्याला जास्त टाईम दिला नाही त्याला नंतर. ते फक्त मला एक रिग्रेट आहे.
नक्कीच.
आणि मी जास्त टाईम ह्याच्यामुळे पण नाही बसवत होतो त्याच्यासोबत, या देत नव्हतं, कारण त्याला म्हणत होते कंटिन्युअसली अरबाज टू, अरबाज टू, अरबाज टू. तर मला असं वाटत होतं की यार थोडा दूर ही रखता हूँ, नहीं तो मेरी वजह से यार और नाम खराब हो जाएगा. तर मी कुठे चुकलो आता तुम्ही सांगा.
तू कुठे नाही चुकलाय. शेवटी हा गेम आहे, एक गेमचा भाग आहे आणि अजून बरेच शो आहेत आपल्यासाठी.
खूप शो आहे.
अरबाज, मला अजून एक प्रश्न विचारायला आवडेल की अरबाज स्ट्रॉंग दिसतोय, पण तो खूप इमोशनल आहे, खूप जास्त इमोशनल आहे आणि ते शेवटच्या दिवशी नक्कीच दिसलं.
खूप.
म्हणजे तू मगाशी बोललास जसे की हमारी अधुरी कहाणी आणि तू प्रोमो अजून बघितला नसशील तो किंवा तो एपिसोड बघितला नसेल. लिटरली तुम्ही जेव्हा निघताना अगदी तसाच तो एक शूट झाला आहे की हमारी अधुरी कहाणी. तर निक्कीला किती मिस करतोय आणि निक्कीला काय संदेश देशील?
खरं सांगू तर निक्कीला खूप मिस करतो आहे मी आणि मला असं वाटलं की यार थोडा ना मला पण हर्ट होऊ राहिलं की मी नाही मिस करणार, पण इंस्टाग्रामवरती कंटिन्युअसली जे कपल व्हिडिओ येत आहे निक्कीचे आणि माझे, तर लिटरली मी सांगतो, कोणी तुम्ही पण बघणार ना तर तुम्हाला असं वाटणार की यार 10 वेळा 20 वेळा याला बघू मी, चांगला वाटू राहिला आणि केमिस्ट्री चांगली वाटू राहिली. ती डॉलसारखी तुम्ही पण बघितलं आतमध्ये आले होते, तर ते तसं आहे, तर तो चांगला दिसत होता आणि नोक झोकवाली आहे ती. जितकी बॉन्डिंग आहे आमची नोक झोकवाली, ती मला खिचते, मी त्याला खिचतो, ते तशी आहे बॉन्डिंग. असं नाही आहे की आम्ही खूप जास्तच क्लोज आहे, ॲग्रेशनमध्येच आहे जास्त आम्हाला. ते कधी ती रागात असते, कधी मी रागात असतो, तर तसं नोकझोक जिंदगी आहे. और ते रील्स वगैरे वरती मी बघतोय, खूप चांगले चांगले रील्स येऊ राहिले आणि असंच तुम्हाला बघायचं तर पुढे पण बघणार तुम्ही आम्हाला, तर तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्कीच आम्ही सोबत काम पण करणार.
नक्कीच. निक्की आणि जान्हवीची सुरुवातीला खूप जास्त मैत्री होती, पण कुठेतरी ही मैत्री टोकाला गेली. काल तू निक्कीला देखील जान्हवीला देखील बोलला की जाताना निक्कीची काळजी घे. तर मग तुला वाटलं नाही का कधी निघताना की तू दोघींची मैत्री जुळवावी, किंवा तू काल बोललास फक्त की तुम्ही दोघी एकत्र राहा, तिची काळजी घे, ती एकटी पडली, अगदी ए टीममधून एकटीच पडली. आणि त्यातच एक क्वेश्चन घेईन की जान्हवीला असं वाटतंय की नाही का ती ज्या लोकांना बोलते ते लोकच बाहेर येतात आणि तूही बाहेर आला, तर मग हे कितपत योग्य आहे?
हे बघा, असं तर नाही आहे की मी बिलीव्ह नाही करतो याच्यावरती, कारण जेव्हा न्यूजवाले आले होते त्यांना मला सांगितलं होतं की ज्यांच्यासोबत तू राहतो ते जातात, ते तुझा गेम प्लॅन आहे का? तर मी तसंच आहे, ते ते इतकं हे नाही आहे ते. पण मला पहिले मी खूप प्रयत्न केला दोघांना भेटण्यासाठी. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी वैभवसोबत दूर का झाला होता, कारण वैभव अरबाज टू म्हणत होते त्याला आणि जान्हवीला निक्कीची सावली म्हणत होते, म्हणून ती गेली. तर ते सोबत राहिले तर पण ते सांगणार की निक्कीची सावली आहे.
अपोजिट झाली तर ती दुश्मन आहे. तर करायचं काय घरमध्ये? काय करू शकत नाही ना आपण. आणि वेगळे झाले तर मग कॉन्टेंट काय देणार, काय भिडणार काय, हे लोक कसे भांडणं करणार? तर ते आहे, घरची लाईफ खूप वेगळी आहे. बाहेर एक घंट्यामध्ये वेगळी दिसते, घरामध्ये लाईफ वेगळी दिसते आणि खूप वेगळी असते घरामध्ये लाईफ. तर ॲक्सेप्ट करा, फक्त एक एंटरटेनमेंट आहे तुमच्या लोकांसाठी, तर ते एंटरटेनमेंट म्हणूनच घ्या त्याला, त्याला रिअल लाईफमध्ये ॲड नका करा, असं माझं बोलणं आहे.
जाता जाता एक शेवटचा क्वेश्चन घेईल की तू पण या इंडस्ट्रीमध्ये नवीनच आहे, 7-8 महिन्यापूर्वी आलाय म्हटलास आणि ॲक्च्युली आपण खूप वेगळ्या फॅमिलीमधून आहे, पण सूरज एक खूप वेगळ्या फॅमिलीमधून आहे. त्याला आई बाबा नाही आहे. आईबाबांचं प्रेम तुलाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, पण कुठेतरी तो तिथपर्यंत आला आहे. पण तो कसा खेळतोय, तो डोक्याने खेळतोय का, त्याच्याबद्दल काय सांगशील? तुझ्या मनात त्याच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे का आणि त्याच्या हातात ट्रॉफी बघायला तुला आवडेल का?
बघा, त्याचा तर गेम नाही आहे. खरं सांगू तर तो जसा नॉर्मल आहे तसंच नॉर्मल घरामध्ये असतो तो आणि तो कमी बोलतो, पण तेच लाईक त्याला आवडतं तेच बोलतो तो आणि ते प्रेक्षकांना आवडते. त्याचा तोंडातून काय निघाला, जसं मी सांगितलं पहिले एक व्हिडिओमध्ये की जर झापूक झुपूक मी बोललो तर लोकांना आवडणार नाही, पण तो बोलतो तर लोकांना आवडतंय ते की अरे हां सूरज भावा तू असं म्हणतोय ते म्हणतो. पण गेम नाही आहे. पण ठीक आहे, जर दिली पण ट्रॉफी ना तर ट्रॉफीसोबत पैसे पण येतात आणि त्याला सध्याला खूप गरज, सगळ्यांनाच असते गरज, पण त्याला आता सध्याला खूप गरज आहे, तर ते प्रेक्षक त्याला देऊ शकतात. पण नक्कीच मी तुम्हाला सांगू, जर ट्रॉफी कोणाच्या हातामध्ये मला बघायची तर ते निक्कीच्या हातामध्ये बघायची. कारण एकतर माझं असं होतं की माझ्या हातात या तिच्या हातात, तर आता मी तर तुमच्यासमोर आहे, पण मला आवडणार की तिच्या हातात जर ट्रॉफी आली तर.
नक्कीच, नक्की. नक्कीच. निक्कीचा डायलॉग भरपूर गाजतोय, एकदा तुझ्याकडून ऐकायला नक्कीच आवडेल.
<laughs> बाई हे काय प्रकार. आणि तिचा एक नवीन पण होता, अरे बाप. <laughs> तर ते एक होता मस्त आणि खूप मिस करतो रे निक्की मी तुला, <laughs> पण ट्रॉफी घेऊन ये असं.
नक्कीच तुला नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये बघायला आवडेल. क्वेश्चन आपले संपणार नाही आहे, खूप कमी वेळ आहे आपल्याकडे.
येस, खूप हां.
खूप गप्पा मारायच्या तुझ्याशी, खूप नवीन मोठे प्रोजेक्ट घेऊन ये, आपण पुन्हा भेटूया.
येस येस येस, लवकर.
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you so much.